नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण नाचणी सत्वाची कशी खीर बनवायची, पौष्टिक असते, ते आपण शिकणार आहे. तर त्यासाठी या चमच्याने 1 चमचा तेल घेतले आहे आम्ही, पण तुम्ही तुपामध्ये पण भाजू शकता. याच चमच्याने 1.5 चमचा नाचणीचं पीठ घेतलं आहे. हे 2-2.5 चमचे साखर घेतली याच चमच्याने. आणि हे प्रोटीन पावडर आहे, ते तुम्ही असं टाकू पण शकता, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे तसं.
ते ऑप्शनल आहे.
आणि त्यानंतर तयार झाल्यावर मीठ टाकायचं, तयार झाल्यावर थोडं तुपाचा थेंब टाकायचा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
कमी तेल असल्यामुळे अगदी लवकर गरम.
हां, आणि पाणी तयार ठेवायचं की पटकन टाकता आलं पाहिजे आपल्याला. आता हे
तेल झालेलं आहे आपलं गरम.
तेल झालेलं आहे, हे भाजून घ्यायचं थोडं पटकन. हे बघा, आता असं भाजून झालं, स्मेल पण छान येते भाजता भाजता.
हा, 1-2 मिनिटं भाजायचं म्हणजे छान स्मेल येईल.
1-2 मिनिटात भाजायचं. आता झालं, स्मेल येऊन राहिली छान. यामध्ये पाणी टाकायचं थोडं, आधी थोडं पाणी टाकायचं, आधी थोडं पाणी घ्यायचं, फिरून घ्यायचं छान. पुन्हा थोडं पाणी टाकायचं. गडे नाही राहिले पाहिजे पकडून, छान असं प्लेन झालं पाहिजे, असं फिरून घ्यायचं. हे बघा, छान फिरत फिरत राहायचं, म्हणजे गडे पकडत नाहीत. हां, आता आपण जास्तीचं पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे गडे फिरवण्यामध्ये गडे एखादा पकडलाय तरी फुटून जाते, असं काहीच नाही.
ते गडे आपोआप हे होतात.
हे बघा, आता काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये. आणि मग याच्यामध्ये साखर टाकायची. पण आपलं घट्ट ते थंड झाल्यावर मग थोडं पाणी टाकूनच घ्यायचं. 1 ग्लास पाणी लागलं. आत्ता जे केलं आपण पिठा 1.5 चमचा याच्याने, त्याला 1 ग्लास पाणी लागलं. आता यामध्ये साखर टाकायची. हे बघा, याच्यामध्ये 2.5 चमचे साखर घेतली, हे टाकून घ्यायची. याला पण फिरवून घ्यायचं, म्हणजे गरम याच्या साखर लवकर विरघळते. आणि थोडं मीठ पण टाकायचं, म्हणजे चव येतं छान, चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर हे बघा, हे जे प्रोटीन पावडर आहे याला पण थोडं भिजवून घ्यायचं,
म्हणजे गडे नाही पकडत.
हां, कारण असं कोरडं टाकलं तर गडे पकडते प्रोटीन पावडर. आणि हे टाकून उकळायचं नाही, तर ते पीठ तयार झालेली खीर आहे ते यामध्ये टाकायची. हे बघा, छान झालं ना, असं असं करायचं.
तोपर्यंत आपल्या नाचणीच्या खीरला पण उकळी आली.
यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर विलायची पण टाकू शकता. आता मी टाकली नाही, तर तुम्ही विलायची पण टाकू शकता. आणि हे उकळलं की याच्यात तूप टाकायचं.
हा, आता आपण तेलात केली आहे त्यामुळे एक थेंब तूप टाकायचं.
छान उकळू द्यायची 5 मिनिटं.
शिजायला पाहिजे ना नाचणी.
कारण नाचणी स्वस्त शिजलं पाहिजे, तर 5 मिनिटं उकळून घ्यायचं.
छान उकळी येते.
हे बघा, आता हे छान उकळी आलेलं आहे. पण बाय चान्स एखाद्या वेळेस आपल्या हाताने जर गडे पकडले तर याच्याने फिरवून घ्यायचं, म्हणजे गडे फुटून जातात. आणि यामध्ये आता थोडं तूप टाकायचं, म्हणजे टेस्टला छान वाटतं.
ही छान आहे सोपी पद्धतीने खीर.
अशा सोप्या पद्धतीने आपल्याला खीर करता येतं नाचणी पिठाची. आणि हे जे सांगितलं तुम्हाला प्रोटीन ते वालं.
आता झाली ना, बंद करू शकतो.
हां, आता हे खीर झालेली आहे. गॅस बंद करून द्यायची आणि जे आपण प्रोटीन पावडर भिजवलेलं होतं त्यामध्ये हे खीर टाकायची. पण प्रोटीन पावडर टाकून खीर गरम नाही करायची. हे बघा, छान दिसायला पण व्हाईट दिसतं, खायला पण टेस्ट येतं.
कलर छान आला.
हे बघा, गडे नाही पकडलेत काही नाही. एखाद्या समजा गडे पकडलेच चुकीने तर याच्याने फिरवलं तर फुटून जातात. हे बघा, अशा प्रकारे खीर प्रोटीनयुक्त आहे, त्याच्यामुळे करत राहा, खात राहा, मजा घेत राहा. आणि माझ्या चॅनलला जर लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.